नारळ पाणी पिण्याचे आपल्या आरोग्यासाठी अनेक फायदे आहेत. तसेच उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये जेव्हा शरीरात पाण्याची कमतरता भासते तेव्हा नारळ पाणी हा रामबाण उपाय आहे. एवढंच नव्हे तर रोज नारळ पाणी पिल्याने हृदय आणि ब्लड प्रेशर दोन्ही नॉर्मल राहते. नारळ पाणी पिल्याने आपली शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि लिव्हर स्वस्थ राहते. तर एक नारळ मी फोडून घेतलेलं होतं. ते फोडून घेतल्यानंतर तांब्या त्याला उलटा करून त्यातलं पाणी या पद्धतीने काढून घेतलं. त्यानंतर आतमध्ये त्यात भरपूर मलई आहे. दुसरंही नारळ त्याच पद्धतीने करून त्यातील पाणी काढून घेतलं. पाणी अतिशय गोड होतं, एकदम छान असं पाणी होतं. ओल्या नारळामध्ये प्रथिने, तेल, अँटीऑक्सिडंट आणि अँटीफंगल गुणधर्म हे भरपूर प्रमाणात असतात आणि ओल्या नारळाचे सेवन केल्याने रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढत असते. त्याचबरोबर शरीराला ताजेपणा मिळत असतो. आता हे नारळ पाणी काढून झाल्यानंतर त्याच नारळाचे मी हे वरची साल काढून घेणार आहे. नारळाचे आपल्याला भरपूर फायदे असतात. नारळ हे एक असं फळ आहे की ज्यातील कोणताच भाग हा वाया जात नाही, त्याचा प्रत्येक भाग हा उपयोगात येत असतो. त्यानंतर वरची साल काढल्यानंतर हे नारळ मी या पद्धतीने फोडून घेतले आणि अतिशय छान अशी दोन वाट्या निघाल्या. बघा, एकदम गोल अशा वाट्या निघाल्या. यामध्ये मी अपेक्षा करत होती की मलई असेल, परंतु मलई नव्हती. जास्त प्रमाणात हे खोबरं तयार झालेलं होतं. तुम्ही बघू शकता, एकदम छान असं खोबरं तयार झालेलं आहे. ओल्या खोबऱ्याचे देखील अनेक उपयोग असतात. ते आरोग्यासाठी फायदेशीर असतं. पदार्थाची चव सुधारण्यासाठी देखील हे वापरलं जातं. ओल्या खोबऱ्यामुळे स्मरणशक्ती देखील वाढत असते, त्याने पोट देखील साफ होतं. या खोबऱ्यामध्ये पोटॅशियम, फायबर्स आणि कॅल्शियम, मॅग्नेशियम, मिनरल्स भरपूर प्रमाणामध्ये असतात. या पद्धतीने मी ते नारळातील खोबरे काढून घेतले आणि या वाट्या एका बाजूला ठेवल्या. हे देखील आपण फेकणार नाहीये. तुम्ही पुढे बघा याचा वापर आपण कसा करणार आहोत. चमच्याच्या साहाय्याने मी हे खोबरे काढून घेतले. स्वयंपाकात, डाळीत, भाजीत किंवा गोड पदार्थांमध्ये ओलं नारळ घालून चव वाढवता येते. एकदम छान अशी आपली नारळाची वाटी निघालेली आहे, खोबऱ्याची वाटी. बघा, याची चवही एकदम गोड होती, पाणी देखील गोड होतं आणि हे नारळ देखील गोड होतं. खूप छान चव होती.
ही नारळाची साल देखील उपयोगात येते. ओल्या नारळाच्या सालीचा वापर अनेक प्रकारे करता येतो. आपल्या शरीरावर जी सूज आलेली असते ती सूज उतरवण्यासाठी नारळाच्या शेंड्यांची पावडर करून त्यात हळद घालावी आणि थोडं पाणी घालून त्याचा लेप तयार करावा. हा लेप सूज आलेल्या ठिकाणी लावावा, अतिशय लाभदायक आहे. ओल्या नारळाच्या सालीचा वापर करून अनेक समस्यांवर मात करता येते. नारळाच्या सालीमुळे पाचक आरोग्य देखील सुधारते. तसेच महत्त्वाचं म्हणजे सर्वात महत्त्वाचा उपयोग की नारळाच्या सालीचा वापर करून पूजेच्या कामातही सहभाग घेता येतो. पूजेच्या कामात देखील नारळाची साल ही अत्यंत उपयुक्त असते. हे बघा, हे नारळ देखील आपण त्याचप्रमाणे फोडून घेणार आहोत. ही पद्धत तुम्हाला जी दाखवली आहे त्या पद्धतीने नारळ तुम्ही काढल्यास अतिशय छान गोल अशी वाटी निघते. वरतून त्याला आपण ठोकून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला चीर पडते आणि ती एकसारखी पडते. त्यामुळे त्यातून एकदम छान अशी गोल वाटी निघते. बघा, सांगितल्याप्रमाणे तुम्ही करून बघा, एकदम छान रिझल्ट मिळेल. एकदम छान अशा गोल गोल वाट्या आपल्याला मिळालेल्या आहेत. हे देखील आपण चमच्याच्या सहाय्याने किंवा सुरीच्या सहाय्याने खोबरं काढून घेणार आहोत. तुम्ही ग्लासच्या सहाय्याने सुद्धा काढू शकता, ती सुद्धा एक छान ट्रिक आहे. बघा, अतिशय छान खोबरं निघालेलं आहे. या खोबऱ्याची चटणी देखील एकदम छान होते. अशा पद्धतीने नारळातील सर्व खोबरं आम्ही काढून घेतलं.
आता आपण हे खोबरे काढून घेतलेलं होतं, त्याच्या ज्या वाट्या उरलेल्या आहेत त्या वाट्या तुम्ही उन्हात सुकवू शकता. आता एक खूप चांगली ट्रिक तुम्हाला मी सांगत आहे, याचा तुम्ही वापर करू शकता. अतिशय तुम्हाला रोज उपयुक्त आहे ही वस्तू. ही वाटी तुम्ही उन्हात 2 ते 3 दिवस चांगली एकदम कडकडीत उन्हात सुकवायची आहे. याचे जे साल आहे ते तुम्ही सुरीने असे काढू शकतायत क्रश करून. ही वाटी 2 ते 3 किंवा 3 ते 4 दिवस कडकडीत उन्हात सुकवायची आहे. या साली आपण फेकून देणार नाहीये, त्याचा मी तुम्हाला मगाशी वापर सांगितलेला आहे. त्या पद्धतीने देखील तुम्ही ती पूड साठवून ठेवू शकता. या वाटीचा काय उपयोग आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. हे बघा, खोबरं अतिशय छान होतं, खूप ताजं होतं, एकदम छान असं चवीला लागलं. हे बघा, 2 वाट्या होत्या, त्याचं मी अशा प्रकारे एक इन्स्ट्रुमेंट <laughs> बनवून घेतलेला आहे. हे मी जस्ट एक एंटरटेनमेंट म्हणून बनवलं, ते काहीच नव्हतं असं डोक्यामध्ये, पण ते अचानक असं झालं. हे फक्त मी तुम्हाला दाखवते, याचा काहीच उपयोग केला नाही आहे मी. ही वाटी इथे सुकलेली नाही आहे, तुमच्यासाठी मी लगेच डेमो दाखवत आहे. माझ्याकडे सुकलेली फुले होती, त्याचे मी तुम्हाला लेफ्ट साईडला दिसत असेल त्या पद्धतीने धूप बनवून घेतलेलं होतं. तुम्हाला व्हिडिओ हवा असल्यास कमेंट करून सांगा, मी व्हिडिओही अपलोड करेल. तर यामध्ये मी ते एक धूप घेऊन घेतलेलं आहे आणि ते यामध्ये जाळलं. या धूपचा असा वापर होतो की त्यामध्ये त्याचा वासही चांगला येतो आणि त्याने घरात मच्छर असतील तर तेही जातील. अशा पद्धतीने मी यामध्ये थोडं थोडं करून ते टाकलं. तुम्ही यामध्ये दुसरं धूप असेल तुमच्याकडे किंवा कापूर असेल तेही जाळू शकता आणि पूर्ण घरात याचा सुगंध पसरतो. एकदम छान ट्रिक आहे ही, तुम्हाला नक्की आवडेल, तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. की आपण म्हणतोच की नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष म्हटलं जातं. नारळाच्या झाडापासून ते नारळापर्यंत पुरेपूर वापर याचा होतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.